बघा, इथे तुमच्यासमोर काय केलंय, चार त्रिकोण दिलेत. मग गेम असा आहे आपला की काय करायचं, कोणतेही चार पेन्सिल उचलायच्या, त्यांची जागा बदलायची आणि ह्या चार त्रिकोणापासून दोन त्रिकोण तयार करायचे. किती दोन त्रिकोण तयार करायचे? दोन. कर भारत प्रयत्न. एक पेन्सिल उचलली भारतने, दुसरी उचलली, तिसरी, चौथी, चारही उचलल्या. झाले का रे दोन त्रिकोण? करा पहिल्यासारखी आकृती मग. हां, चला पुढं सिद्धेश्वर कर प्रयत्न. कोणतेही चार पेन्सिल हलवायच्या आणि जे चार त्रिकोण आहेत त्यापासून काय करायचे, दोन त्रिकोण बनवायचे. एक पेन्सिल हलवली, दुसरी पण हलवली, तिसरी. बनले का रे दोन त्रिकोण?
पाच पाच झाले.
तर कुणाल प्रयत्न. एक, दोन, दोन पेन्सिल हलवल्या आणि तिसरी पण हलवली. आता एकच पेन्सिल हलवायला चान्स आहे. बनले का दोन त्रिकोण? हां, करा पहिल्यासारखी आकृती. कर यश प्रयत्न. कर. हां, पहिली पेन्सिल उचलली यशनी, दुसरी उचलली आणि एक त्रिकोण बरोबर बनवलाय. तिसरी उचलली पेन्सिल. ठीक आहे, असू दे, प्रयत्न छान केला यशनी. एक त्रिकोण बनवता आलता, दोन पेन्सिल बरोबर उचलल्या, त्यानंतर थोडीशी गडबड झाली. करा पहिल्यासारखी आकृती. कर मयुरी प्रयत्न. दोन पेन्सिल हलवल्या मयुरीनी. तीन आणि चार. छान. बघा, हा एक मोठा त्रिकोण आणि हा एक मोठा त्रिकोण. छान, टाळ्या वाजवा.